कारण की त्यांना कार्यक्रमात जेव्हा भेटतो तेव्हा प्रत्यक्षपणे संवाद साधायला मिळत नाही, पण आज मिळणार आहे म्हणून फार आनंदित आहे मी.
अभ्यास झालाय पूर्ण, कारण पंतप्रधान नरेंद्र modi स्वतःच प्रत्येकाशी संवाद साधणार, प्रत्येकाकडून माहिती घेणार आहेत. अभ्यास किती केला?
नाही, अभ्यास काही करायची गरज नाही, कारण की आत्ताच आम्ही मंत्रिपदाची शपथ आत्ताच घेतली आहे म्हणून. पण बोलू आता, संवाद साधताना समजेल आता काय विचारणार म्हणून ते.
याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदींशी असा संवाद साधण्याची कधी वेळ आली होती का, की पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदा असं आम्ही नमस्कार वगैरे केलेलं आहे, पण असं वन टू वन बोलायला पहिल्यांदा मिळेल आज.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर सर्व मंत्री असतील, सर्व आमदार असतील, आता विधान भवनात आलेले आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र modi या सर्व मंत्र्यांशी आणि mahayuti च्या सर्व आमदारांशी चर्चा करणार आहेत. त्यामुळे अर्थातच उत्साह आहे आणि आता या ठिकाणावरून जाणार आहे. आपण बघू शकता. काय सांगाल, आज पहिल्या टर्मचे आमदार आहात आणि मोदीजींशी आज थेट संवाद साधणार आहात.
अत्यंत महत्त्वाचा क्षण आमच्यासारख्या नवीन सदस्यांसाठी आहे की आदरणीय पंतप्रधान मोदीजी आम्हाला मार्गदर्शन करणार आहे आणि एक नवीन ऊर्जा काम करताना आमच्यासारख्या लोकांना समाजामध्ये येईल आणि निश्चित स्वरूपी ते जे मार्गदर्शन करतील त्या मार्गदर्शनानुसार चांगल्या पद्धतीचं काम आम्ही समाजामध्ये राहून करण्याचा प्रयत्न करू.
मोदीजी प्रत्येक आमदारासोबत खरं तर आज चर्चा करणार आहेत. काय अभ्यास केलाय, काय समस्या असतील किंवा काय मतदारसंघातले काय विषय जे केंद्रापर्यंत पोहोचले?
मतदारसंघामध्ये अनेक विषय आहेत. मोदीजी आम्हाला किती वेळ मोदीजींबरोबर मिळतो त्याच्यावर आम्ही काय बोलणार हे सगळं अवलंबून राहील आणि त्यामुळे आत गेल्यानंतर नेमकी काय परिस्थिती होते, किती वेळ मिळतोय याच्यावर मतदारसंघामधले प्रायोरिटीनुसार गोष्टी मांडायचा आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच आपण जर बघितलं असाल तर पहिल्या टर्मचे आमदार देखील atul bhosale होते. ते म्हणाले आमचे जे मतदारसंघातील प्रश्न आहेत ते प्रायोरिटी मानण्याचा प्रयत्न करू. मात्र पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यासोबत आज खऱ्या अर्थानं गप्पा मारायचे.